ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, मी तुम्हाला आज एक महत्वाचं सांगतोय, म्हणजे लोक कशा वृत्तीचे आहेत हे मी सांगतो तुम्हाला. काय झालं, मागाशी मला एक फोन आला, आपल्या संबंधित ताईचे, त्यांच्या मुलीचा फोन आला होता मला, की तिने एक किस्सा सांगितला मला, की म्हटली माझ्या लग्नामध्ये माझ्या नातलगानं एका आहेर केला म्हटली, आणि आहेर केला ते आता आहेर केला म्हणून ते पैसे मागायलेत म्हटली, मी आहेर केला आम्हाला पाहिजेत पैसे ते. आता हे असाच एक किस्सा पाठीमागे मला एक 7-8 वर्षापूर्वी पाहायला भेटला होता. आणि तो असा किस्सा रंगला की फार मोठे भांडणं झाले, एवढे घरगुती भांडणं झाली त्या एका एका माणसाच्या मित्राने त्याच्या मुलीच्या लग्नामध्ये एक दागिना दिला होता आणि दागिना दिला आणि काही कारणास्तव त्यांची घरगुती काही कुराबुरी झाल्या असतील कुठं काही अगर कशासाठी तरी, आणि त्यानंतर मग असं झालं की ती दागिना ज्या लग्नामध्ये आहेर म्हणून दिला होता तो दागिना परत मागितला, आमचा आमचा दागिना द्या म्हटली. आणि त्या व्यक्तीची परिस्थिती समजा लग्नामुळे थोडीशी ही झालती आणि तो सोन्याचा दागिना होता आणि त्या माणसाला आता परिस्थिती तशामध्येच ते नेटकंच झालेलं होतं लग्न, महिना 15 दिवसात झाली आणि ती खर्चातला असा त्यानं ही ताण द्यायला चालू केलं. त्यानं कर्ज फिर्ज काढून त्या माणसाचा दागिना परत केला, काय करून दिला त्याला. आता ही कितपत योग्य गोष्ट वाटते तुम्हाला? एक चर्चेचा विषय, आपण याच्यातून काय शिकूया की तुम्हाला जर पुढे असं मागायचे असतील, आपण समजा हे केलं, समजा आहेर केला, कुठे वाढदिवस असेल, कुठला कार्यक्रम असेल, वास्तुशांती असेल, कुठलं काही असेल, आणि आपण त्यात एखादी वस्तू दिली, काही दिलं, अगर पैसा दिला, काय असेल, आणि ते परत मागणं ही कितपत योग्य आहे? माझं मत तर मी तुम्हाला सांगतो की ते योग्य नाहीये, कारण तुम्ही दिलंच कशाला अगोदर, द्यायचंच नाही ना हो. तुमचं ज्यावेळेस चालतं, सूत्र चांगले, संबंध चांगले असतात, त्यावेळेस तुम्ही दिलेले ते. आता सूत्र बिघडले की तुम्ही परत मागताय, हा, एकदा दान दिलं की दिलं, परत ते मागू नये. दिलं दिलं आणि त्याचा विचार सुद्धा करू नये की मी तुम्हाला एवढं दिलं, मी तुम्हाला असं केलं. नाही नाही नाही, मग तुमचं मन हे शुद्ध नव्हतं, मन शुद्ध नव्हतं तुमचं, ही फक्त तुम्हाला नाव लौकिक दावायचा होता म्हणून दिलं होतं तुम्ही. पण यावर पुढचं काय म्हणतो तुम्ही, अंधारात तुम्ही समजा उजेडामध्ये जाहीर करून तिथं चार माणसात म्हणजे कार्यक्रमामध्ये तुम्ही एखादा वस्तू दिली, दागिना दिला, अगर पैसे काय आहेर म्हणून केलं, काय केलं एवढ्या लोकांमध्ये, मग ज्यावेळेस तुम्ही परत मागताय ना त्यावेळेस सुद्धा तुम्ही 10-5 लोक बोलवा, अगर एखादा कार्यक्रम ठरवा, अगर कुणाचा तरी कार्यक्रम तुमचा असू द्या, अगर तुमच्या मुला मुलीचं लग्न काही वाढदिवस काय असेल त्यानिमित्त ते त्याही व्यक्तीला बोलवा आणि तेवढ्या जाहीरपणे सांगा की माझ्या मुलीच्या अथवा मुलाच्या लग्नामध्ये यांनी मला आहेर केला होता आणि तो आहेर मी आता यांनी परत मागितला असल्यामुळे मी त्यांना देतोय. जसं जाहीरपणे तुम्ही स्वीकारलं तसं जाहीरपणे त्याला परत करा, म्हणजे जशास तसं होतं. अंधारात देऊ नका, एवढा मला सल्ला द्यायचा तुम्हाला. जसं तुम्ही उजेडामध्ये चार माणसं आहेत तुम्ही आहेर केला घेतला, तसाच चार माणसाचा एखादा कार्यक्रम असू द्या आणि त्या कार्यक्रमामध्ये त्याला परत करा, म्हणजे त्याला बी कळेल, म्हणजे लोकही म्हणतील हा किती महामूर्ख आहे तो. काहीतरी लोक शिकतील यातून. तसं अंधारात कार्यक्रम करू नका, ज्यांना उजेडात केला तसा अंधारात करायचा नाही दुसरा कार्यक्रम बी. हे चांगली गोष्ट नाही. लोक चलतंय तेव्हा काही बी द्यायला तयार होतात आणि मग नंतर संबंध बिघडले की मग ते परत मागतात. म्हणजे काय त्या अर्थ आहे? पहिली गोष्ट तर मी ही दिलं तुला, मी ती दिलं, ही तर म्हणूच नाही, डोक्यात सुद्धा आणू नये, देण्याला अर्थ नाही त्या. म्हणजे काय उपयोग काय? बरेच जणांना वाटतं की मी ही दिलं तुम्हाला, मी तुम्ही दिलंय. हा, एखाद्या वेळ ठीक आहे, साहजिक विषय निघाला, काही दिला तर तेवढ्या पुरतं, पण परत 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 नाही हो, मी तुमच्या मुलीच्या लग्नामध्ये ना एक अंगठी दिली होती, मी म्हणून तुमच्या मुलाच्या अमुक केलं अमुक केलं नाही का आम्ही केलं. हे उपकार केल्यासारखं काहीतरी. मी तुमच्या आता कोणी काय म्हणतं बघा की मी तुमच्या मुलाच्या लग्नामध्ये अमुक अमुक सहकार्य केलं, अमुक केलं, केलं नाही का, मग आता माझ्या करा. हा, ते साहजिक आहे, मी तुम्हाला सहकार्य केलं, सहकार्य करणं एकामेकाला सहकार्य करावं, परंतु हे असं नाही करायचं. दिलेली वस्तू परत नाही मागायची. एकदा दिलं दिलं, हे मला वाटतं. आता तुम्हाला कितपत पटतं हे तुम्ही ठरवायचं. तर असं एवढंच मला म्हणावं असं वाटलं, तुम्हाला बोलावं असं वाटलं म्हणून मी बोललो. माझ्याकडून काही गलतीनं समजा बोललो असेल, अगर तुम्हाला माझा हे विषय आवडला नसेल तर सोडून द्या. ओम नमः शिवाय.